नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या जागेचा पाच जानेवारी दोन हजार चोवीसला लिलाव. मुमक्यातील जवळपास वीस गुंठ्याहून अधिक जमिनीचा होणार लिलाव. कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अर्पिता आचरेकर यांची नियुक्ती रद्द करा, अन्यथा लोकशाही पद्धतीने आम आदमी पार्टी छेडणार तीव्र आंदोलन. मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गावरती भीषण अपघात, अपघातात चिमुकल्याचा मृत्यू तर वडील गंभीर जखमी. आणि किल्ले प्रतापगडावरती निसर्गाची अनोखी छटा, प्रतापगडावरती पाहायला मिळाली डोळे दिपवणारी दृश्य. पाहूया सविस्तर वृत्त. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचं मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमक्या गावातील चार जागांचा लिलाव पाच जानेवारी दोन हजार चोवीसला होणार असल्याची माहिती सध्या समोर आली. चार शेत जमिनींचा होणारा लिलाव जवळपास वीस गुंठ्यांहून अधिक जागेचं क्षेत्र असून चार जमिनींपैकी एका जमिनीची किंमत नऊ लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये इतकी आहे, तर दुसऱ्या शेत जमिनीची किंमत अंदाजे आठ लाख आठ हजार सातशे सत्तर रुपये इतकी आहे. मुख्य परिसरातील दाऊद इब्राहिम यांच्या चार जागा सरकारने ताब्यात घेतलेल्या आहेत. याबाबत एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला लिलावाबाबत नोटीस देखील काढण्यात आलेली होती. दाऊद इब्राहिम यांचं मूळ गाव हे खेड तालुक्यातील मुमके असून आता भारत सरकारच्या साफेमा अर्थातच स्मगलिंग अँड फॉरेन एक्सचेंज मॅनिप्युलेटर्सच्या माध्यमातून दाऊद इब्राहिमच्या जागा आता सरकार ताब्यात घेत आहे. याआधी देखील दाऊदचं गाव असलेल्या मुमके येथे त्याच्या आईच्या नावावरती असलेला बंगला, समोरील आंब्याची बाग तसंच लोटे येथील पेट्रोल पंपाची जागा अशाच पद्धतीने ताब्यात घेऊन साफेमाच्या माध्यमातून त्याचा लिलाव देखील करण्यात आला होता. कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे सध्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अर्पिता आचरेकर या कार्यरत आहेत. मात्र या रुग्णालयात येणाऱ्या गरोदर मातांवरती उपचार न करता त्यांना विनाकारण त्रास देण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न त्या करत आहेत. याबाबत आमच्याकडे अनेक महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत. डॉक्टर अर्पिता आचरेकर यांच्या उद्धट वर्तवणुकीमुळे महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. परिणामी त्यांची नियुक्ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि त्यांची चौकशी करण्यात यावी. तसेच डॉक्टर आचरेकर यांनी गेल्या महिन्यामध्ये पत्रकार भगवान लोके यांनी गरोदर माता रुग्णसेवेबाबत बातमी लिहिली होती, म्हणून त्यांना मोबाईलवरून धमकी दिली आणि उलट त्यांच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. ही तक्रार देण्यापूर्वी जिल्हा शल्य चिकित्सक यांची परवानगी घेतली होती का, याबाबतही डॉक्टर अर्पिता आचरेकर यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम आदमी सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर व ॲडव्होकेट संदीप वंजारे यांनी केलेली आहे. डॉक्टर अर्पिता महेंद्र आचरेकर यांची खातेनिहाय चौकशी करून नॅशनल health मिशन अंतर्गत कंत्राटी नियुक्ती रद्द करावी, त्या व्यतिरिक्त जागी कायमस्वरूपी किंवा कंत्राटी पद्धतीने स्त्रीरोग तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर लोकशाही पद्धतीने आम आदमी पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशारा विवेक ताम्हणकर यांनी दिलेला आहे.
आज आम्ही कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर किर्लोस्कर यांची भेट घेतली आणि त्यांचा लक्ष प्रामुख्याने इथल्या रुग्णालयामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर जे कट प्रॅक्टिस करतात याकडे वेधलेलं आहे. त्याबरोबर कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्थेकडे देखील लक्ष वेधलेलं आहे. विशेष करून डॉक्टर अर्पिता आचरेकर यांची उद्धट वागणूक जी रुग्णांसोबतची आहे त्याकडे देखील त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना सेवेतून कमी करण्यात यावं अशी मागणी आज आम्ही उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षकांकडे केली आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार, कारण इथे येणाऱ्या रुग्णाला चांगली वागणूक त्यांच्याकडून मिळत नाही अशा प्रकारच्या तक्रारी आम आदमी पक्षाकडे आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांची नेमणूक रद्द व्हावी आणि चांगल्या डॉक्टरची या ठिकाणी नेमणूक झाली पाहिजे यासाठीचा आमचा लढा आहे. यापूर्वी कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे गरोदर मातांसाठी अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय म्हणून ओळखलं जात होतं. एक नंबरचं रुग्णालय जिल्ह्यामध्ये होतं, मात्र अलीकडच्या काळात पूर्णपणे अवकाळले आहे. या ठिकाणचे अनेक डॉक्टर जे कट प्रॅक्टिस करतात त्यांना देखील योग्य ती समज देण्यात यावी असं मागणी आम्ही इथले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किर्लोस्कर यांच्याकडे केली आहे. मात्र ती कट प्रॅक्टिस थांबली नाही, त्याच्यावर कोणता पायबंद शासनाने किंवा आरोग्य खात्याने लावला नाही तर आम आदमी पक्षाच्या माध्यमातून जो काही योग्य प्रकारे धडा शिकवावा लागेल तो शिकवू आणि लोकशाही मार्गाने जे आंदोलन करावं लागेल ते आम्ही करू.
sindhudurg जिल्ह्याची आज जिल्हा नियोजनाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री दीपक केसरकर, आमदार nitesh rane, वैभव नाईक हे उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री narayan rane हे मात्र या बैठकीला अनुपस्थित होते. त्याचप्रमाणे या बैठकीला uddhav thackeray गटाचे खासदार विनायक राऊत यांनी फाट फिरवलेली पाहायला मिळाली. दरम्यान पालकमंत्री चव्हाण मार्च एंडिंगच्या आधी निधी खर्च करण्याचे सक्त आदेश सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यावेळी दिलेले आहेत. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला श्रीराम मंदिर आणि श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी देशभरातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रित करण्यात आलेलं नाही. त्यामुळे खासदार sanjay raut यांनी नाराजी व्यक्त केली. तर बाळासाहेबांचं स्वप्न मोदींनी पूर्ण केलं म्हणत दीपक केसरकर यांनी sanjay राऊतांना प्रत्युत्तर देखील दिले.
हे बघा, निश्चितपणे योगदान जर सगळ्यात जास्त कोणाचं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं आहे आणि त्यांच्या प्र कडून प्रेरणा घेऊन जे कारसेवक गेले होते, ज्याच्यामध्ये सेनेचे सैनिक होते, शिवसैनिक होते, आर एस एसची लोकं होती, बी जे पीची लोकं होती, सगळेच नागरिक गेलेले होते आणि सगळ्यांचंच आभार मानणे हे कमिटीने केलेलं आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवलेलं नाही, पण राज प्रत्येक पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं, ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार.
ज्या भेटी आहेत त्या, परंतु अध्यक्षांना मिळणार. त्यानंतर eknath shinde साहेब शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना मिळणार. बी जे पीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, त्यांना निमंत्रण मिळणार. हे समितीने जाहीर केलं आहे. आमचा काय तो कार्यक्रम नाही, समितीचा कार्यक्रम आहे. आणि जे खासदार वगैरे आहेत राज्यसभेचे आणि त्यांना नंतरच्या तारखा त्यांच्या ठरलेल्या शेड्यूलप्रमाणे त्यांनाही निमंत्रण येणार. त्याच्यामुळे त्यांनी रागवण्याची हे नाही. बाळासाहेबांचं म्हणणं होतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधून दाखवेन आणि तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन. दोन्ही गोष्टी मोदी साहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. खरं सर त्यांनी मोदी साहेबांचं कौतुक केलं पाहिजे, परंतु सांगायला ही मला हल्लीच कळलं आणि ते अजितदादांनी स्टेटमेंट दिल्यानंतर कळलं की आदरणीय मोदी साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणार होते. ही बातमी लीक करण्यामध्ये मोठा वाटा हा sanjay raut यांचा होता आणि त्यांनी पवार साहेबांना सांगितल्यामुळे ही युती ज्याला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ही होऊ शकली नाही. आणि आता काहीही बोलायचं याला काय अर्थ नाही. त्याच्याऐवजी जरा शांत राहिला असता तर ज्या युतीला महाराष्ट्राच्या लोकांनी मतदान केलेलं होतं ते एकत्र झाले असते आणि एक चांगलं चित्रसुद्धा उभं राहिलं असतं आणि पुढच्या काळामध्ये शिवसेनेची फूटसुद्धा टळली असती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी व्यक्ती ह्याला जबाबदार आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा नैतिक अधिकार आता त्यांना उरलेला नाही.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. तसंच मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याचं मुख्यमंत्री eknath shinde यांनी जाहीर केलं असल्याचं प्रतिपादन देखील दीपक केसरकर यांनी केलंय.
शेवटी सगळ्याच्या वर भारताची राज्यघटना आहे आणि सुप्रीम कोर्ट आहे आणि त्याच्यामुळे जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात कुठलाही घेतलेला निर्णय हा कोर्टामध्ये टिकला पाहिजे. टिकणारं आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी हे सरकार बांधील आहे. या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आमचं जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे ते खुल्या कोर्टामध्ये ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. ह्याच्यासाठी जी पूर्वतयारी आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि याच्यासाठी स्पेशल अधिवेशन घेण्यात येईल हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही राहिलेलं नाही आहे. दुसरा प्रश्न राहिला की ज्यांना कुणबी दाखले द्यायचे होते, ज्यांचे ज्यांचे पुरावे मिळालेले आहेत त्यांना कुणबी दाखले देण्यात येतील आणि त्यांचे जे वंशज असतील म्हणजे ज्याला ब्लड रिलेशन म्हणतात त्या ब्लड रिलेशनना सुद्धा देण्याची व्यवस्था ही शासनाने केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही प्रक्रिया ही लीगल प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला काही हस्तक्षेप करता येणार नाही. आम्हाला टिकणारं आरक्षणच द्यायला लागणार आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला कुणबीच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे कुणबी दाखले होते त्यांचे सगळ्यांचं कन्फर्मेशन करून दे ते आरक्षण देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का न देता ते सुद्धा देण्यात येईल.
sanjay raut यांच्या वागण्यामुळेच आमदार बाहेर पडले, याला जबाबदार सर्वस्वी sanjay raut असल्याचं मंत्री दीपक केसरकर म्हणाले. तसेच uddhav thackeray दिशाभूल करण्याचं काम देखील sanjay raut करत असल्याचा आरोप मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाले दीपक केसरकर.
एक गोष्ट अशी आहे की आतापर्यंत तुमचा पक्ष तोडला कोणी? त्यावेळेला काँग्रेसच होतं ना आणि राष्ट्रवादीच होतं ना, मग त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं नाही, कारण ते दहा दहा आमदार वगैरे बाहेर पडत होते. या खेपेला तुमच्या वागण्यामुळे आमदार बाहेर पडलेले आहेत आणि याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही आहात असं मला वाटतं. कारण उद्धव साहेबांचं नेहमीच मत असं होतं की मी त्यांच्या अत्यंत जवळचा होतो, त्यांच्याबद्दल मला अतिशय रिस्पेक्ट आहे, म्हणून मी नेहमी रिस्पेक्टफुली त्यांच्याबद्दल बोलतो. पण त्यांचं म्हण म्हणणं हिंदुत्वाबरोबरच जाण्याचं होतं, परंतु त्यांची दिशाभूल करण्याचं काम हे sanjay rautनी केलेलं आहे असं माझे निष्कर्ष निघतो. कारण पुन्हासुद्धा एकत्र येत होते त्यावेळेलासुद्धा मोदी साहेबांना बाळासाहेबांच्याबद्दल किती आदर आहे हे मी स्वतः बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना खरं तर त्यांनी असं करू नये अशी त्यांना कळकळीची विनंती आहे. चांगलं होऊन दे ना महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या पोटात का दुखतंय?
kokan मनाने श्रीमंत आहे, तसेच श्रीमंत होण्यासाठी अणुऊर्जा, रिफायनरी यांसारख्या मोठ्या प्रकल्पांची आवश्यकता देखील आहे. असे प्रकल्प येथे आल्यास रोजगार उपलब्ध होऊन कोकणची प्रगती होऊ शकते, असे मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केलंय.
स्पष्ट सांगायचं म्हणजे अणुऊर्जेशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. त्याचं कारण मी सांगतो, कारण आपण जेव्हा ॲडव्हान्स होणार आहोत, जेव्हा डेव्हलप वर्ल्डसारखी एनर्जी कन्झम्पशन होणार आहे, तर ते पाहिलं किती आहे आणि सौरशक्ती, विंड हे ते सगळं घेतलं, बायो एनर्जी, तर ह्याच्यामध्ये मोठी गॅप आहे. कळलं का? डॉक्टर अनिल काकोडकरांचं परवाच भाषण झालं आणि त्यांनी ती केवढी मोठी गॅप आहे दाखवली. आणि अणुऊर्जा आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आता अणुऊर्जेचं काय झालेलं आहे, नवीन स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर म्हणून आलेलं आहे, कळलं का? आणि हे मॉड्युलर रिॲक्टर अत्यंत सेफ आहे आणि ते छोट्या ह्याच्यात असतात, मोठे नसतात. आणि ह्याच्यामध्ये एवढी प्रगती झाली, ते अगदी सेफ आहे, लक्षात आलं का? आणि ते डिस्ट्रीब्युटेड आहेत, म्हणजे एका ठिकाणी नसे नाही आहे. तर त्यामुळे मी जे मगाशी म्हटलं की सोलर एनर्जी झाली पण सूर्य रात्री नसतो, मग दुसरं काय करणार?
बरोबर.
बॅटरीजवर तुम्ही किती जाणार?
बरोबर.
तर हे जे न्यूक्लिअर स्टोरेज आहे ना, हे महत्वाचं होणार आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आहे हे सर्वात महत्वाचं ठरणार आहे.
देशाच्या नकाशावर मुरुड तालुक्यातील काशीद बीच सुप्रसिद्ध आहे. देश विदेशातून पर्यटक येथे येऊन मनमुराद आनंद घेत असतात. येथील जमिनीला देखील सोन्याचा भाव आहे. कित्येक सेलिब्रिटी, उद्योगपती, राजकारणी यांचे बंगले देखील याच परिसरात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सोने की चिडिया असलेल्या काशीद बीच लगत सी आर झेड कायद्याचं उल्लंघन करून कित्येक बांधकामं उभी आहेत. प्रशासन थातुरमातुर कारवाई करून कानाडोळा करत आहे असं आता जनतेतून बोललं जात आहे. अशा या अनधिकृत बांधकामांवरती कारवाई कधी होणार? खरंच सी आर झेडचं उल्लंघन करणाऱ्या बांधकामांना चाप बसेल का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत.
गुहागरमधील पोमेंडी गावातील जंगलतोडीमुळे जंगली प्राण्यांचा वावर आता उघडपणे दिसू लागल्याने शेतकरी वर्गातून भीती व्यक्त केली जाते. दिवसा कधीही जंगली भागात गवारेडा किंवा अन्य जंगली प्राणी मुक्तपणे दिसू लागलेले आहेत. पोमेंडीमधील गेल पाईपलाईनजवळ गुरुवारी सायंकाळी दोन भले मोठे गवे वावरताना दिसले. या परिसरामध्ये मागील अनेक दिवस सुरू असलेल्या जंगलतोडीमुळे जंगलातले प्राणी गावामध्ये दिसत असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे शेतीच्या कामासाठी शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये देखील आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उशिरा का होईना आता गुलाबी थंडीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता आंबा बागायतदारात समाधान व्यक्त करण्यात येत आहे, कारण हळूहळू झाडांना मोहर येण्यास सुरुवात झालेली आहे. एक जून ते एकतीस सप्टेंबर पावसाळी हंगाम संपल्यानंतर खऱ्या अर्थाने थंडीला सुरुवात झाली. पण यंदा मात्र डिसेंबर महिना संपत आला तरी मोठ्या प्रमाणात थंडी नसल्यानं आंबा बागायतदार सध्या चिंतेत सापडलेले होते. अखेर डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापासून कमी प्रमाणात का असेना मतलई वाऱ्यांसह थंडी पडू लागल्यानं ग्रामीण भागात आंबा, काजू यांसारख्या झाडांना मोहर येण्यास सुरुवात झाली. एकीकडे कर्ज माफ व्हावं या मागणीसाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर वारंवार आंदोलनं उपोषण केली जात आहेत, जेणेकरून आंबा बागायतदारांना अच्छे दिन येतील. मात्र शासन आंबा बागायतदारांचे प्रश्न मार्गी लावण्यात उदासीन असल्याचं सध्या दिसून येते. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला अखेर सुरुवात झाली. वाकेड ते संगमेश्वर दरम्यान रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि सव्वा वर्षानंतर या चौपदरीकरणाच्या कामाने वेग घेतलाय. मात्र लांजा शहरातील उड्डाणपुलाच्या कामाला अद्याप सुरुवात झालेली नाही. वाकेडपासून रखडलेल्या महामार्गाचं काम गतिमान पद्धतीने व्हावे अशी मागणी आता प्रवासी वर्गातून केली जाते. रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्यात विद्युत ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून तळा पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करून आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. तळा तालुक्यातील मागील काही दिवसांपासून डीपी फोडून त्यातील विद्युत ॲल्युमिनियमची तार चोरीला जाण्याच्या घटनात वाढ झाली होती. तालुक्यातील टोकार्डे, राम मंदिर परिसर व कासेखोल या ठिकाणी चोरट्यांनी डीपी फोडून चोरी केली होती. यातील आरोपींना पकडण्यासाठी तळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास डोंगरे यांनी पथक नेमलं होतं. या पथकातील पोलीस हवालदार सुरेश पवार आणि संजय शिंदे यांनी गुप्तहेरामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचला व तळा ते रोहा रस्त्यावरती मोटारसायकलवरून पळणाऱ्या चोरांचा फिल्मी स्टाईलने सहा किलोमीटरपर्यंत पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यांना पकडलेलं आहे. याआधी देखील महिलांची छेड काढणाऱ्या आरोपीला या दोन्ही पोलिसांनी सापळा रचून पकडले होते व आत्ताही गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या चार तासात ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या चोरांना पकडून या दोन्ही पोलिसांनी पोलीस खात्याची प्रतिमा उंचावलेली आहे. या चोरांना पकडल्यामुळे सर्व स्तरातून हवालदार सुरेश पवार व हवालदार संजय शिंदे यांच्या धाडसाचं कौतुक करण्यात येत आहे.
मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या भरावासाठी माती वाहतूक करणाऱ्या ट्रकने पिता पुत्राला चिरडल्याची घटना घडली. वाडा तालुक्यातील केळठण या ठिकाणी हा भीषण अपघात झालाय. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातात चिमुकल्या साहिल वडचा मृत्यू झालाय, तर वडील सचिन वड गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमी सचिन वड यांच्यावरती रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून त्यांची प्रकृती देखील चिंताजनक आहे. मुंबईहून दापोलीकडे निघालेल्या एका बसचा ब्रेक निकामी झाल्याने अपघात झाल्याची घटना सकाळी सातच्या दरम्यान घडली. यावेळी या बसमध्ये वीस प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती बस चालक रितेश तानावडे यांनी दिली. घाटात नव्याने लावण्यात आलेल्या बॅरिकेड्समुळे ही बस खोल दरीत जाताना वाचली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता अशी माहिती देखील या वाहन चालकाने दिली. रत्नागिरी शहरातील संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीचे संस्थापक तसेच आश्रय संघटनेचे सल्लागार मरहूम दिलावर कोणकरी यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त व आश्रय संस्थेच्या तृतीय वर्धापन दिन निमित्ताने एकवीस डिसेंबर रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मरहूम दिलावर कोणकरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सद्भावना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये जलतरण स्पर्धेत निधी शरद भिडे वय वर्ष अकरा यांनी तब्बल पंचावन्न पटके पटकावली. रत्नागिरी शहरातील धनज्योती प्रभाग संघ या संस्थेने एकशे नव्वद बचत गटांना समूहाचा संघ स्थापन करून महिलांना स्वावलंबी बनवले. दैनिक सकाळ व दैनिक लोकमत रत्नागिरी आवृत्ती यांनी ज्येष्ठ नागरिक यांसाठी उपयुक्त असे लिखाण प्रसिद्ध केले. Corona काळात रिक्षा व्यावसायिकांनी, रुग्णवाहिकांनी तसेच पोलीस मित्रांनी सहकार्य केले. आयुष्यमान भारत कार्ड, आरोग्य तपासणी पथक या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच वय वर्ष ऐंशीच्या पुढे असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान देखील करण्यात आला. सुहेल मुकादम यांच्या कार्याबाबत आश्रय संघटनेचे पदाधिकारी यांनी त्यांचा सन्मान केला आहे.
आहे एवढ्या क्षेत्रात समाविष्ट आहे आमच्या प्रभाग संघामध्ये आणि आमच्याकडे एकशे एकोणनव्वद महिला समूह आहेत आणि चार ग्रामसंघ आहेत. असं आम्ही एकत्र मिळून काम करतो. आमचं काम सध्या खूप चांगलं चाललं आहे. आम्ही जास्तीत जास्त महिला उप उद्योजक निर्माण करायचं काम करतो आहे. उपजीविका, शाश्वत उपजीविका प्रत्येक महिलेला मिळाली मिळावी ह्याचा प्रयत्न सध्या आपल्या इथे चालू आहे.
विचार असतात. सर्वप्रथम मी त्या सर्वांना असं सांगतो ज्येष्ठ नागरिकांना की ज्यावेळी आपल्याला असं वाटत असेल तेव्हा आमच्या सुहेलजी मुकादम आणि मी एकत्रच असतो, त्यावेळी या तुम्ही आमच्याशी बिनधास्त बोला, मग आपण त्याच्यावरती. आणि कधीही मानसिक रुग्ण हा रुग्ण कायमस्वरूपी राहिलेला नसतो.
देशभरातील ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या निवारणासाठी सर्व राज्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे.
यासाठी राष्ट्रीय समाज रक्षा संस्थान, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र राज्यामध्ये ज्येष्ठांसाठी ही राष्ट्रीय हेल्पलाईन जनसेवा फाउंडेशनद्वारे चालवली जात आहे. सदर राष्ट्रीय हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक एक चार पाच सहा सात एक चार पाच सहा सात असा आहे.
महत्वाचं म्हणजे आश्रय ज्येष्ठ नागरिक या संघटनेचा आज तिसरा वर्धापन दिन आहे. म्हणजे आपल्या संघटनेचं बल बळकटीकरणाचं काम ज्या पद्धतीनं गेले तीन वर्ष तुम्ही जो रणगाडा पुढे नेत आहे त्याचा एक आनंद उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय. त्याला जोडूनच या कार्यक्रमाला दुःखाची झलक म्हणजे आपल्यातलेच आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय दिलारभाई जे आज आपल्यामध्ये नाही, त्यांचा आज या ठिकाणी आपण दुसरा स्मृतिदिन सुद्धा साजरा करतोय. आज जेवढा आनंद आहे तेवढा या कार्यक्रमाला दुःख पण असावं असं मला म्हणावं लागेल.
किल्ले प्रतापगडाला ऐतिहासिक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील सौंदर्य खुलून दिसणारं सह्याद्रीचं मुकुटमणी म्हणून किल्ले प्रतापगडाची ओळख आहे. महाबळेश्वरचा नागमोडी वळणाचा काश्मीरची आठवण करून देणारा आंबेनळी घाट सूर्योदय आणि सूर्यास्त या किल्ल्यावरती पाहण्यासारखा असतो. देशभरातून येणारे पर्यटक हे दृश्य पाहण्यासाठी आवर्जून किल्ले प्रतापगडाला भेट देतात. सकाळची सोनेरी किरणे जेव्हा प्रतापगडाच्या बुरुजावरती विसावतात तेव्हा त्यांचं सोनेरी रूप सर्वांनाच मोहित करणार असतं. मग आकाशातही वेगवेगळ्या छटा पाहायला मिळतात. निसर्गाची चहूबाजूने उधळण झालेली पाहायला मिळणं हा दुर्मिळ योगच म्हणावा. कधीतरी हा नजारा प्रतापगडाला पाहायला मिळतो. प्रतापगडाचे सुप्रसिद्ध फोटोग्राफर रविकांत उतेकर यांचे चिरंजीव अमर उतेकर यांनी हा नजारा आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपला असून प्रत्यक्षानुही सुंदर असं छायाचित्र त्यांना मिळालेली आहे आणि निसर्ग सौंदर्याचा वेगळा नजारा महाराष्ट्रातील तमाम पर्यटकांना प्रतापगडकडे आकर्षित करणार आहे. अशी सुंदर दृश्य प्रतापगडाला वेगवेगळ्या मोसमात पाहायला मिळतात. ख्रिसमसला अवघे काही दिवस शिल्लक राहिले. पंचवीस डिसेंबर रोजी हा सण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अनेक जण ख्रिसमसची वाट पाहत असतात आणि यासाठी बरीच तयारी देखील केली जाते. एकूणच ख्रिसमस हा सण आनंद घेऊन येतो. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत नाताळ सेलिब्रेशनला सुरुवात झाली. ख्रिसमस नाताळ सणाला अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेले असतानाच नाताळच्या पूर्वसंध्येला दापोलीत सांताक्लॉज फेरी काढण्यात आली. नाताळच्या पूर्वसंध्येला काढण्यात आलेली सांताक्लॉज फेरी खास आकर्षण देखील ठरते. रायगडच्या पेण तालुक्यातील समाजसेवेसाठी अग्रगण्य मानली जाणारी सामाजिक संस्था शब्दभेदी सामाजिक संस्था भालपेण दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या राजमाला निवासस्थानी महिला नेता तसंच रायगड जिल्हा परिषद सदस्या सौ मानसीताई दळवी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी महिला नेत्या तसंच रायगड जिल्हा परिषद सदस्या मानसीताई महेंद्र दळवी, रुपेशदादा पाटील, शिवसेना नेते पेण तालुका महिला प्रमुख रेखाताई तांडेल, पेण तालुका संघटक प्रशांत घरत, वडखळ विभाग प्रमुख अनघा पाटील, मोहिनी शिरसेकर, सरपंच अलिबाग उपसरपंच श्रीधर म्हात्रे, रुपेश पाटील कळवे, शिशुगिरी शब्दवेधी स्थानिक संस्था भाल पेण अध्यक्ष अक्षय म्हात्रे, सचिव देवेंद्र म्हात्रे, सहखजिनदार आनंद म्हात्रे, प्रसिद्धी प्रमुख ऋषिकेश म्हात्रे, कार्यान्वयी हितेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत हा पार पडलाय. यावेळी महिला नेता मानसीताई यांच्याकडून शब्दवेधी सामाजिक संस्था भाल यांना पुढील कार्यास शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
तर्फे सर्वप्रथम मी वहिनींचं खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन सोहळा इथे आज आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये पूर्ण झाला. आमदार साहेबांचे आमच्या संस्थेच्या कार्याला नेहमीच खूप पाठिंबा असतो, आम्हाला सतत मदत असते. तर आज या दिवशी आपण आमच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन इथे आपल्या ऑफिसमध्ये आपल्या करून दिलं, त्याबद्दल मी संस्थेचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सामाजिक संस्था भालपेठ या संस्थेला आमदार साहेब महेंद्र दळवी व माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.